माजी प्रदूषण आयुक्त दिलीप खेडकर यांनी नवसपूर्ती केली असून दीड किलो चांदीचा सुबक कलाकुसर असलेला मुकुट पंकजा मुंडे यांच्या हस्ते मोहटादेवी चरणी अर्पण करण्यात आला. भाजपच्या बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आणि माजी मंत्री पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन व्हावं, त्यांच्यासारख्या जनाधार असलेल्या लोकनेत्यांवर पक्षात होत असलेला अन्याय पक्षानं दूर करावा, यासाठी जलक्रांती अभियानाचे प्रवर्तक माजी प्रदूषण आयुक्त आणि ओबीसी नेते दिलीप खेडकर यांनी मोहटादेवीला चांदीचा मुकुट अर्पण करेल असा नवस केला होता. त्यानंतर भाजपनं पंकजा मुंडे यांना बीड मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. खेडकर यांनी मागील महिन्यात देवीचरणी साकडं घातलं होतं. नवस बोलल्याप्रमाणे खेडकर यांनी सुमारे दीड किलो वजनाचा चांदीचा सुबक कलाकुसर असलेला मुकुट मोहटा देवीचरणी लोकनेत्या पंकजा मुंडे यांच्या हस्ते अर्पण केलाय. यावेळी पंकजा मुंडे यांच्या समवेत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिका राजळे, माजी मंत्री शिवाजी कर्डिले, भाजपचे राज्य चिटणीस अरुण मुंडे, बालगावच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर मनोरमा खेडकर, दिलीप खेडकर, जिल्हा उपाध्यक्ष माणिक खेडकर, मुकुंद गर्जे, अरुण मुंडे, गोकुळ दौंड, महादेव दहिफळे, ज्ञानेश्वर दराडे आदी उपस्थित होते. मोहटादेवी गडावर दिलीप खेडकर आणि पंकजा मुंडे समर्थकांनी ढोलताशाच्या गजरात जेसीबीमधून फुलांची उधळण करत भव्य साठ फुटी पुष्पहार, फटाक्यांची आतिषबाजी आणि जोरदार घोषणाबाजी करत पंकजा मुंडेंचं जोरदार स्वागत केलं. यावेळी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या की मोहटादेवी हे मुंडे कुटुंबियांचं श्रद्धास्थान असून या ठिकाणावरून मला लढण्याची शक्ती मिळते. शिवशक्ती यात्रेवेळी मोहटादेवीत येता आलं नाही त्याची कायम रुखरुख मनामध्ये होती. बीड लोकसभा मतदारसंघात पहिलं पाऊल ठेवण्याअगोदर मोहटादेवी चरणी नतमस्तक होऊन मोहटादेवीचे आशीर्वाद घेऊन आणि भगवान बाबांच्या वास्तव्यानं पुणे झालेल्या या भूमीला वंदन करून आपण मतदारसंघामध्ये पहिलं पाऊल ठेवणार आहोत. बीड मतदारसंघात माझी लढाई ही विचारांची लढाई आहे. कोणत्याही व्यक्तीविरोधात माझी लढाई नाही. स्वर्गीय मुंडे साहेबांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, तोच वारसा आम्हीही चालवत आहोत. मी शिवशक्ती यात्रेवेळी मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई यांचा आदर्श घेऊन शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा जागर करीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात निर्विघ्नपणे शिवशक्ती यात्रा पूर्ण केली. स्वर्गीय मुंडे साहेब आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्ते यांचीही देवीवर अपार श्रद्धा आहे. त्यांनी माझ्यासाठी नवस बोलला हे माझ्यावरील प्रेम आहे. सामान्य कार्यकर्त्यांनी श्रद्धेनं एक फूल जरी अर्पण केलं तरी ते माझ्यासाठी लाख मोलाचं आहे. कार्यकर्त्यांच्या प्रेमाला आणि भावनेला कुठली आचारसंहिता नसते, असंही त्यांनी म्हटलंय.
असेल की तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये आपण मोहटादेवी येथे पंकजाताईचं राजकीय पुनर्वसन व्हावं, त्यांना राज्यसभेची किंवा लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी अभिषेक करून मोहटादेवीची पूजा केली होती. आणि ती करत असताना देवीला एक मागणं मागितलं होतं की पंकजाताईचं लवकरात लवकर राजकीय पुनर्वसन होऊ दे, त्यांना उमेदवारी मिळू दे. आणि त्यासाठी आम्ही एक नवस बोललो होतो की आज जर पंकजाताईला उमेदवारी मिळाली तर आम्ही त्या ठिकाणी देवीला एक चांदीचा मुकुट त्या ठिकाणी अर्पण करू.
आता सुदैवाने पंकजाताईला लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की पंकजाताई त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. पंकजाताई त्यांच्या निवडणुकीचा प्रचाराची सुरुवात करण्याच्या अगोदर मोहटादेवी येथे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आम्ही जो काही नवस बोललो होतो तो त्या ठिकाणी चांदीचा मुकुट देवीला अर्पण केला जाणार आहे. आणि ते करत असतानाच की देवीला आम्ही हे पण साकडं घालणार आहोत की पंकजाताईला तर तुम्ही उमेदवारी मिळ मिळालेली असल्यामुळे निवडून येऊ देत, त्याचबरोबर केंद्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं मंत्रिपदाचं खातं त्यांना मिळू देत, जेणेकरून आमच्या पाथर्डी तालुक्याचा चांगल्या प्रकारे विकास होईल.
दिलीप खेडकर यांनी स्वागत केले तर माणिक खेडकर यांनी यावेळी आभार मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.